नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत लिंगपिसाट नराधमाने आपली कामवासना शमविण्याच्या नादात घेतला महिलेचा बळी. ही घटना सांगली जिल्ह्यातील कुरळप पोलीस ठाण्याच्या अंतर्गत घडली असून त्या ठिकाणी राहणारा माकू दोडे हा व्यक्ती आपल्या बायकोसह राहत होता. माकू दोडे हा तरुण लिंगपिसाट असल्यामुळे तो त्याच्या बायकोला खूप त्रास देत होता. त्याच्या विकृतपणामुळे त्याची बायको त्याला सोडून आपल्या माहेरी निघून गेली. त्यानंतर त्याने दुसरी बायको केली. तिच्यासोबतही त्याने विकृत चाळे केल्यामुळे त्याची बायको त्याला कंटाळून सोडून माहेरी निघून गेली. त्यानंतर त्याने तिसरे लग्न केले, पण त्याची कामवासना काही शमत नव्हती. त्यामुळे त्याची तिसरी बायको देखील त्याच्या लैंगिक छळाला कंटाळून त्याला सोडून आपल्या माहेरी निघून गेली. आपली विकृत वासना शमविण्याच्या नादात त्याच्या तीन बायका त्याला सोडून गेल्या होत्या. त्यावरून त्याची विकृती किती नीच थरावर गेली असेल हे आपल्या लक्षात येईल. स्त्रीचे शरीर भोगण्यासाठी न मिळाल्याने माकू दोडे हा जास्तच पिसाळला होता. त्याची वासनेने वखवखलेली नजर गावातील प्रत्येक महिलेवर पडू लागली. त्याला नात्यागोत्याचेही काही भान राहिले नव्हते. माकू दोडे हा इतका विकृत होता की सर्वच वयातील महिलाकडे तो वासनेने पाहत असायचा. इतकेच नव्हे तर परिसरातील महिलांची अंतर्वस्त्रे तो चोरून आणायचा व घरात महिलांची अंतर्वस्त्र तो परिधान करायचा व त्या वस्त्रामध्ये तो आपल्या घरात फिरायचा व तसाच झोपायचा. त्या महिलांच्या अंतर्वस्त्राशी अश्लील चाळे करायचा. त्याच्या डोक्यात रात्रंदिवस कामुक विचार येत होते. समोर दिसेल त्या बाईला भोगण्याची त्याची इच्छा होती. त्यामुळे तो वासनांध शैतान झाला होता. 7 नोव्हेंबर 2024 रोजी माकू दोडे हा त्याच्या शेतामध्ये गेला होता. त्याच्या शेताशेजारी इंदुबाई पाटील ह्या शेतामध्ये वैरण आणण्यासाठी आल्या होत्या. त्यावेळी वासनांध शैतानाची नजर इंदुबाई यांच्यावर पडली. शेतामध्ये कोणीही नाही ही संधी साधून माकोदोडे या लिंगपिसाट व्यक्तीने इंदुबाई पाटील यांना पकडले. अचानक झालेल्या या घटनेने इंदुबाई घाबरल्या. तिने त्याला जोरदार प्रतिकार केला, तरीही तो तिच्याशी बळजबरी करू लागला. परंतु इंदुबाई ह्यासुद्धा जीवाच्या आकांताने त्याला विरोध करत होत्या.
त्या महिलेचा प्रतिकार पाहता तो घाबरला. त्याने चोरून आणलेल्या लेडीज निकरचे प्लास्टिक काढले आणि त्या इलॅस्टिकने इंदुबाई यांचा गळा आवळण्याचा त्याने प्रयत्न केला. इंदुबाई ह्या जीव वाचवण्यासाठी धडपडत होत्या, तेव्हा त्याने हातातील निकर त्यांच्या तोंडात कोंबली व तो चांगलाच घाबरला होता. आपण जे काही विकृत चाळे केले ते ती महिला गावात जाऊन सांगणार आणि आपले गावामध्ये भिंग फुटणार हे त्याला माहीत होते. म्हणून त्याने त्या महिलेलाच ठार मारण्याचा त्याने निश्चय केला. पण ती महिला त्याला प्रतिकार करत असल्यामुळे तो काही सफल होत नव्हता. कामवासनेसाठी त्याने तिच्यावर हल्ला केला, तेही काही साध्य झाले नाही. उलट ती महिला आता आपल्याला अडचणीत आणणार या विचाराने तो जास्त तिच्यावर चिडला. शेवटी त्याने त्या महिलेने वैरण कापण्यासाठी आणलेला विळा घेतला आणि त्याच विळ्याने तिच्या पोटावर विळ्याने वार केले. इंदुबाई ह्या रक्तभांबाळ होऊन खाली कोसळल्या आणि काही वेळेतच त्या ठार झाल्या. त्या ठार झाल्याचे पाहताच माकू दोडे याने तिथून पळ काढला. तर इकडे इंदुबाईच्या घरचे लोक तिची वाट पाहत होते. वैरण आणण्यासाठी गेलेली इंदुबाई घरी का आली नाही म्हणून तिचा शोध घेऊ लागले, पण त्या दिवशी काही त्यांचा शोध लागला नाही. नंतर दुसऱ्या दिवशी 8 नोव्हेंबर 2024 रोजी हेतवडे खुर्द गावच्या हद्दीतील महादेव पवार यांच्या शेतामध्ये इंदुबाई पाटील यांचा मृतदेह आढळला. तेथील नागरिकांनी कुरळप पोलीस ठाण्यात माहिती दिली. पोलिसांनी लगेच घटनास्थळी धाव घेत घटनास्थळाचा व मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी रुग्णालयात पाठवला. पोलिसांनी घटनास्थळावर बारकाईने पाहणी केली असता त्या महिलेचा खून एखाद्या लिंगपिसाटानेच केल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आल्यामुळे त्या दृष्टीने पोलिसांनी तपास सुरू केला. कुरळप पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने आपल्या खबऱ्यामार्फत माहिती घेण्याचे काम सुरू केले. जवळपासच्या गावातून घरून कोणी निघून गेला आहे का याची माहिती घेत असताना पोलिसांना खबऱ्यामार्फत माकू दोडे हा गावात नसल्याची माहिती पोलिसांना मिळाली. माकू दोडे याची माहिती नागरिकाकडून घेतली असता पोलिसांना माकू दोडे याची लैंगिक विकृती समजून आली. 3 दिवस पोलीस माकू दोडे याचा शोध घेत होते. तो उसाच्या शेतामध्ये लपून बसल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती, पण तो काही हाती लागत नव्हता. रात्रंदिवस पोलीस त्याचा शोध घेत होते. अखेरीस 3 दिवसानंतर तो एका उसाच्या शेतामध्ये लपला असल्याची खबर पोलिसांना मिळाली.
पोलिसांनी त्या शेताला घेराव घालून त्याला अटक केली. इंदुबाई हिचा खून केल्यानंतर 3 दिवसांनी पोलिसांना माकू दोडे या तरुणाला ताब्यात घेण्यात यश मिळाले. त्याच्याकडे इंदुबाई हिच्या खुनासंदर्भात चौकशी केली असता सुरुवातीला तो काहीच बोलत नव्हता. नंतर पोलिसांनी त्याला पोलिसी पाहुणचार केल्यानंतर त्याने आपण केलेल्या कृत्याची कबुली पोलिसांसमोर दिली. पोलिसांनी त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे 3 महिलांच्या निकर आढळून आल्या होत्या. त्या दरम्यान गावातील महिलांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. पोलिसांना तो सापडेपर्यंत गावातील सर्व महिला मजुरी करण्यासाठी शेतामध्ये जात नव्हत्या. पोलिसांनी माकू दोडे याला इंदुबाई पाटील याचा खून केल्याबद्दल अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.